ज्युली हा भन्नाट अशा गाण्यांनी सजलेला संगीतमय चित्रपट 18 मार्च 1975 रोजी प्रदर्शित झाला होता. म्हणजे आज याला 49 वर्ष पूर्ण होत आहेत. राजेश रोशन यांना या चित्रपटाचा सर्वश्रेष्ठ संगीत निर्देशक म्हणून फिल्मफेअर पुरस्कार मिळाला होता. माझ्या मते हा त्यांचा पहिला चित्रपट. त्याचप्रमाणे लक्ष्मी या चित्रपटातील अभिनेत्रीला सर्वश्रेष्ठ अभिनेत्रीचा पुरस्कार, त्याचप्रमाणे सर्वश्रेष्ठ सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार नादिरा यांना मिळाला. सर्वश्रेष्ठ पार्श्वगायिका म्हणून प्रीती सागर यांना नामांकन मिळालं होतं. या चित्रपटामध्ये एक इंग्रजी गाणंही होतं, माय हार्ट is beating, जे प्रीती सागर यांनी गायलेलं होतं. श्रीदेवी या चित्रपटामध्ये बालकलाकार म्हणून दिसल्या होत्या. त्याचप्रमाणे ओमप्रकाश यांचीही या चित्रपटामध्ये महत्त्वपूर्ण अशी भूमिका होती.